सुजाण वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी प्राचीदामले आपलं सहर्ष स्वागत करते. ऑडिओ बुक या आपल्या उपक्रमाअंतर्गत आपलं हे चौथं ऑडिओ बुक आहे, म्हणजे श्राव्य पुस्तक आहे. हे पुस्तक लिहिलं आहे प्रसिद्ध मराठी लेखक वि स खांडेकर यांनी. निवडक कथा असं या पुस्तकाचं नाव आहे. श्री विष्णू प्रकाशन कोल्हापूर यांनी हे प्रकाशित केलंय. भारतीय ज्ञानपीठ पुरस्कार विजेते पद्मभूषण कैलासवासी वि स खांडेकर तथा भाऊसाहेब खांडेकर यांच्या अनेक प्रसिद्ध अशा पुस्तकांचं वाचन केलेले आपल्यापैकी बरेच पुस्तक दर्पणचे प्रेक्षक किंवा श्रोते असतील, कारण एक विख्यात कादंबरीकार म्हणून भाऊसाहेब खांडेकर हे कीर्ती शिखरावर पोचले होते म्हणा. त्यांच्या विपुल लेखनापैकी हे पुस्तक आज आपल्या भेटीसाठी घेऊन आले. आपल्या इतर ऑडिओ बुक्सप्रमाणे हेही पुस्तक पुस्तक दर्पणच्या प्रेक्षकांना, वाचकांना, श्रोत्यांना आवडेल अशी खात्री आहे. तेव्हा चला तर मग भाऊसाहेब खांडेकर लिखित निवडक कथा या कथासंग्रहाच्या भेटीला. खांडेकरांच्या निवडक कथांमधली ही पुढची गोष्ट. गोष्टीचं नाव आहे शांती. हळूहळू काळ्या ढगातून सूर्यबिंब वर येऊ लागलं. ते पाहून एखादी कवयित्री उद्गारली असती. काल संध्याकाळी सागरात बुडवलेला सुवर्ण कलश शोधता शोधता तिच्या अंगावरले हिऱ्या मोत्यांचे अलंकार गळून पडले. ते शोधायला ती पुन्हा सागरात गेलीये आणि तिने वर आणलेला हा सुवर्ण कलश लाटांवर डौलाने तरंगत आहे. या रमणीय दृश्याने आनंदित झालेल्या एखाद्या लहान मुलाला वाटलं असतं की नंदनवनातल्या सुंदर आंब्याच्या झाडांचा पाडायला आलेला एखादा आंबा घरंगळत खाली पृथ्वीवर येतोय. अरण्यातल्या नदीच्या प्रवाहात सूर्याला अर्घ्यदान देत उभ्या असलेल्या त्या साधूच्या मनात मात्र कुठलीच कल्पना आली नाही. तोंडाने गायत्री मंत्राचा जप करीत असताना तो मनातल्या मनात प्रार्थना करत होता. हे प्रभू, तू प्रकाशमय आहेस. पृथ्वीवरच्या अंधकाराचा प्रत्येक दिवशी तुझ्या कृपेने लोप होतो, पण त्याच पृथ्वीवर वावरणाऱ्या प्राण्यांच्या मनात जो अंधार पसरलाय तो तू केव्हा दूर करणार? प्राणीमात्रातला परमेश्वर प्रत्येकाला केव्हा दिसू शकणार? दयाघना, जगातला हा अशांतीचा वणवा तूच शांत करू शकशील. माझं तप घे, माझं सुख घे, माझा स्वर्ग घे, पण या जगात शांतीचं साम्राज्य पसरेल असं काहीतरी कर. सिंहाच्या पाठीवर सशाने खेळावं, गरुडाच्या कुशीत सापाने झोपावं, एवढीच माझी इच्छा आहे.
याच वेळी एक घार आपल्या घरट्यातून त्या सूर्यबिंबाकडे डोकावून पाहत होती. ते बिंब पाहून ती आनंदित झाली. तिचं एकुलतं एक पिल्लू हळूच मागून येऊन तिच्या कुशीत लाडालाडाने आपलं मस्तक लपवत होतं. वात्सल्याने मागे वळून तिने त्याच्या चिमण्या चोचीत आपली चोच घातली आणि ती म्हणाली, राजा, तुला खाऊ आणायला जायची वेळ झाली. जाते हं मी. काल तू घरट्याबाहेर जायला अगदी अधीर झाला होतास म्हणून तुला सांगते. अजून तुझे पंख दुबळे आहेत. या समोरच्या निळ्या हसऱ्या आकाशात एक दुष्ट चेटकीण लपून बसलेली असते. ती तुझ्यासारख्या पिल्लांना हळूच खुणावते आणि त्यांना भुलवून घरट्याबाहेर नेते. किलबिल किलबिल करत ती तुला गाणी म्हणून दाखवेल आणि घोड्यांवर बसवते, ढगांच्या हत्तींवर बसवते असं आमिष दाखवेल. पण लक्षात ठेव, लहान पिल्लांना मारून त्यांचं मांस खाणारी राक्षसीण आहे ती. शपथ आहे तुला, काही झालं तरी आपल्या घरट्यातून बाहेर पडू नकोस. माझ्या छकुल्यासाठी मी काय आणणार आहे सांगू? एक सुंदर सापाचं पिल्लू. घारीच्या पिल्लांनी चिमण्या जीवानी प्रश्न केला, पिल्लू? ती म्हणाली, हो, सापाच्या पिल्लाचं मांस किती गोड असतं म्हणून सांगू. तुला सांगून कळायचं नाही, तू खाल्लंस की समजेल. घारीच्या पिल्लाने पुन्हा प्रश्न केला, त्या सापाच्या पिल्लाला आई असते ना? मग त्याला तू मारून आणलंस तर ती रडत बसेल की? घार म्हणाली, माझं बछडं किती साधं भोळं आहे ग बाई. अरे वेड्या, सापाची जात निराळी, आपली जात निराळी. आपलं आणि सापाचं वैर आहे. आई, वैर म्हणजे काय ग? अरे घार ही सापाची शत्रू आहे, समजलास? पण शत्रू म्हणजे काय? अरे शत्रू म्हणजे ज्याला आपण ठार मारायचं असतं तो. का मारायचं त्याला आपण? अरे आपल्याला खायला मिळावं म्हणून. अगं आई, मग आपण दुसरं काहीतरी खाऊ. वेडा कुठला, घार म्हणाली. आपल्या अरण्यात तो एक साधू राहतोय ना, त्याचाच मुलगा व्हायचास तू. चुकून माझ्या पोटी जन्माला आलास. असं हसत हसत म्हणत त्याच्या चोचीवर मायेने चोच घासत घार घरट्याबाहेर पडली. तिने पंख पसरले, ती झेपावत खाली चालली, जणू काही स्वर्गातून डुलत डुलत उतरणारं विमानच. याच वेळी एक भिल्ल हातात तिरकमठा घेऊन झोपडीबाहेर पडत होता. आपल्या एकुलत्या एक लाडक्या मुलाचा मुका घेऊन तो म्हणाला, पोरा, रानातली रंगीबेरंगी फुलं गोळा करायला तू दूर दूर भटकत गेला होतास, तसं कुठे जायचं नाही आज. रानातल्या जाळ्यात जीवजीवाणू लपून बसलेलं असतं. माणसाला ते केव्हा चावेल याचा नेम नाही. पण बाबा. पण नाही नि बिण नाही. आभाळात एक घार फिरत होती. ती पाहून हे पाखरू मला खेळायला हवं असा तू हट्ट धरला होतास ना, आज मी तुला घारीचं पिल्लू आणून देणार आहे. पहिलं काम ते, मग बाकीची शिकार.
मुलाने विचारलं, बाबा, त्या पिल्लाला आई असते ना? अरे वेड्या, या जगात आईशिवाय कुणीच जन्माला येत नाही. मुलगा म्हणाला, मग बाबा मला ते पिल्लू नको. तुम्ही त्याला धरून आणलं म्हणजे त्याची आई तिकडे रडत बसेल. काल मी हरवलो होतो ना, तेव्हा आई रडायला लागली होती नाही का? त्याच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत पिता म्हणाला, या अरण्यात तो एक साधू राहतोय ना, त्याचाच मुलगा व्हायचा असतो. चुकून माझ्यासारख्या शिकाऱ्याच्या पोटी तुझा जन्म झाला. अरे वेड्या, पाखराची जात निराळी आणि माणसाची निराळी. चल जा बरं खेळायला. पोराचे गदागदा खांदे हलवून शिकारी झोपडी बाहेर पडला. जणू काही मातृभूमीच्या रक्षणासाठी लढाईवर जायला निघालेला शूर सैनिकच. याच वेळी एक सर्पीण एका जाळीच्या आड आपल्या पिल्लाशी गुलुगुलू बोलत होती. पिल्लू म्हणत होतं, आई, उन्हं किती वर आली बघ, चल आपण आपल्या बिळात झोपायला जाऊया ना. आई रागाने म्हणाली, आहा, इतक्यात जायचं नाही, जरा थांब, तो शिकारी रोज या वाटेनेच जातो, त्याचा कडकडून चावा घेतल्याशिवाय मला चैन पडायचा नाही. पण आई, काल त्याचा पाय तुला चुकून लागला असेल, एवढं काय मनात ठेवायचं ते, मी नाही का तुझ्या अंगावर हवा तसा लोळत. वेड रे वेड छबड्या, आपल्या अरण्यात तो साधू राहतोय ना, त्याचाच मुलगा व्हायचा असतो, चुकून माझ्या पोटी जन्माला आलास. पिल्लू पुन्हा म्हणालं, पण तू त्या शिकाऱ्याला चावून ठार मारलंस तर त्याचा तो मुलगा रडत बसेल ना. खुशाल बसू दे, आपल्याला काय करायचंय त्याच्याशी? सापाची जात निराळी, माणसाची जात निराळी. इतक्यात समोरच्या गर्द झाडीतला पाचोळा वाजू लागला. तो ऐकताच सर्पीण पिल्लाला म्हणाली, अगदी लवकर परत येते हं मी, इथेच सांभाळून राहा राजा, या जाळीच्या बाहेर कुठे कुठे जाऊ नकोस हा. पिल्लाला प्रेमाने कुरवाळून सर्पीण जाळीतून बाहेर पडली. शिकारी घारीचं घरटं हुडकत निघाला. लपत छपत सर्पीण त्याचा पाठलाग करू लागली. मध्येच तिने वर पाहिलं, एक घार तीक्ष्ण दृष्टीने पृथ्वीकडे पाहत आभाळात गिरक्या घेत होती. सर्पिणीच्या अंगावर काटा उभा राहिला. ती चटकन जाळीत लपून बसली. थोड्या वेळाने ती बाहेर आली तेव्हा घार दूर दूर तरंगत जात होती. तिने इथे तिथे पाहिलं तर शिकारी कुठेच दिसेना. रागा रागाने फुतकार सोडत ती त्याचा माग काढू लागली. तिचं पिल्लू तिच्या मागोमाग निघालं होतं, पण तिला ते माहीतच नव्हतं. शिकाऱ्याचा मुलगाही बापाच्या पाठोपाठ झोपडीबाहेर पडला होता आणि उडण्याचा मोह अनावर होऊन घारीचं पिल्लूही घरट्यापासून दूर दूर जात होतं. आईबापांनी उपदेश करावा आणि त्यांच्या अपत्यांनी तो न ऐकता स्वच्छंदाने वागावं ही जीवनाची रीतच आहे. शिकारी आभाळ टेहळत होता. पाहता पाहता त्याला ते घारीचं पिल्लू दिसलं. लगेच त्याने नेम धरला, बाण सुटला. त्याच क्षणी सर्पिणीने त्याच्या पायाचा कडकडून चावा घेतला. दुसऱ्या क्षणी तिच्या पिल्लावर घारीने झडप घातली. शांतीचा परम उपासक असलेला तो साधू सूर्याला सहस्त्र अर्घ्य देऊन ईशचिंतन करत आपल्या पर्णकुटीकडे परत येऊ लागला.
बाबा बाबा असा करुण आक्रोश त्याच्या कानावर पडताच त्याने आपलं पाऊल मागे वळवलं. दुरून त्याला जे दृश्य दिसलं ते पाहून आपली सारी तपश्चर्या आज फळाला आली असं त्याला वाटलं. त्यांनी प्रार्थना केली होती ना की प्राणीमात्रांनी वैर विसरून मित्र म्हणून राहावं. आज परमेश्वराने ते ऐकली असं त्याला भास झाला, कारण घार आणि साप यांच्याजवळ एक मुलगाही दिसत होता. सर्पिणीला घारीची भीती वाटत नाही, माणसाला सापाचं भय वाटत नाही आणि माणूस पाहून घार भयभीत होत नाही. किती सुंदर आणि मंगल दृश्य, केवढा हा आपला विजय. आभाळाकडे डोळे लावून आणि भक्तिभावाने हात जोडून साधू उद्गारला, प्रभो धन्य आहे तुझी लीला. पण तो थोडा पुढे आल्यावर मात्र एकदम शहारला. त्याच्या दृष्टीला तीन प्रेतं पडली. एक माणूस, एक घारीचं पिल्लू आणि एक सापाचं पिल्लू. त्याच्या हातातला कमंडलू खाली गळून पडला. आता त्याला वर पाहायचा धीर होईना. तो पृथ्वीकडे पाहू लागला. त्याच्या डोळ्यातून टप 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 आसवं गळू लागली.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.